Preview, preview.
आई वडिलांचे सुसंस्कार, जिद्द व परिश्रम यामुळेच मला एम पी एस सी परीक्षेत घवघवीत यश मिळालं, असं स्पष्ट प्रतिपादन कृषीभूषण आनंदराव मंदाकिनी तथा नानाशेठ गाडेकर यांचे सुपुत्र व बोरबन गावचे भूमिपुत्र चिरंजीव अक्षय मंदाकिनी आनंदराव तथा नानाशेठ गाडेकर यांनी केलंय. यावेळी त्यांनी आई वडिलांनी माझ्यावर चांगले संस्कार केले, मला स्फूर्ती दिली, त्यामुळेच मी घडलो, त्यांच्या ऋणातून मी कधीच उतराई होणार नाही, असं स्पष्ट केलं. यावेळी कृषीभूषण नानाशेठ गाडेकर म्हणाले, माझी खूप शिकण्याची इच्छा होती, परंतु वडिलांच्या अकाली निधन झालं आणि कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर पडली. मला शिक्षण घेता आलं नाही ही खंत मनात होती, परंतु मी माझ्या मुलांमध्ये ते शिक्षण प्रत्यक्ष पाहिलं. आज माझा मुलगा चिरंजीव अक्षय हा एम पी एस सीला उत्तुंग यश म्हणून उत्तीर्ण झाला, याचा मनोमन आनंद होतोय. आई घराचे मांगल्य असते, परंतु वडील घराचे वैभव असतात, ही उक्ती अक्षयने प्रत्यक्ष सार्थ केली आहे.
स्वातंत्र्यवीरांची कर्मभूमी असणारा मुळा खोरे आणि पठारभाग हा परिसर आणि ज्या गावाचं नाव साता समुद्रापलीकडे गेलेलं आहे ते बोरबन हे गाव आणि त्या बोरबन ह्या गावातील साराठी वाडी आणि त्या ठिकाणी कृषीभूषण पुरस्कार विजेते आनंदानाथा गाडेकर तथा नानाशेठ गाडेकर यांचे चिरंजीव अक्षय आनंदराव तथा नानाशेठ गाडेकर यांचे चिरंजीव दोन हजार तेवीसच्या बॅचमध्ये अन्न सुरक्षा अधिकारी ही परीक्षा एम पी एस सी परीक्षा पास झाली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही प्रकारची शिकवणी न लावता, कुठल्याही प्रकारचा आवास्तव खर्च न करता ह्या विद्यार्थ्याने ही परीक्षा उत्तीर्ण केली आहे. नेमकं या यशाचं रहस्य काय आणि आपलं संपूर्ण नाव पहिल्यापासून.
अ, माझं संपूर्ण नाव अ, कुमार अक्षय मंदाकिनी आनंदराव गाडेकर. अ, माझं दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या अन्न आणि औषध प्रशासकीय सेवा या परीक्षेमधून अन्न सुरक्षा अधिकारी या पदी माझी नियुक्ती झालेली आहे. अ, माझं दहावीपर्यंतचं शिक्षण हे घारगाव येथे अ, भारत हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय घारगाव या ठिकाणी पूर्ण झालं. त्यानंतर माझं अकरावी बारावीचं शिक्षण हे अ, Padmashri doctor Vithalrao Vikhe Patil junior college, Pravarnagar, Loni या ठिकाणाहून पूर्ण झालं. त्यानंतर मी बी एस सी ॲग्रीमध्ये माझं पदवीचं शिक्षण अ, कृषी महाविद्यालय बारामती या ठिकाणावरून पूर्ण केलेलं आहे. अ, त्यानंतर माझी एम एस सी एंट्रन्समध्ये मी अ, उत्तीर्ण होऊन महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे माझं एम एस सी ॲग्रीचं शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर दो लॉकडाऊन लागलं आणि लॉकडाऊनमध्ये मी घरी एक ते दीड वर्ष शेती केली आणि शेती करत करत सोबत मी एम पी एस सीचा अभ्यास चालू केला आणि त्यानंतर दोन हजार तेवीस या परीक्षेत मला यश मिळालं आणि माझी अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून निवड झालेली आहे.
या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की अनेक लोक एम पी एस सी आणि यू पी एस सीसाठी अनेक पैसे खर्च करतात, लाखो रुपयाची उधळण करतात, पण त्यांना यश मिळत नाही. या यशाचं नेमकं रहस्य काय?
माझ्या यशामागे माझ्या घरचे कुटुंबीय, आई वडील यांचं मला खूप मोलाचं मार्गदर्शन लाभलं आणि त्यांनी जे क सगळे क शेती करताना जे कष्ट केले त्याची जाणीव ठेवून मी अभ्यास सुरू केला आणि कुठल्याही प्रकारची शिकवणी न लावता आणि एक रुपयाही खर्च न करता मी या परीक्षेमध्ये यश मिळवलं आहे.
नानाशेठ, महत्त्वाचं असं आहे की आई घराचं मांगल्य असते, परंतु वडील घराचं वैभव असतं. ज्या घरामध्ये सुसंस्कार होतात तीच माणसं, तीच विद्यार्थी आयुष्यामध्ये पुढे जातात. तर या तुम्ही आणि तुमच्या पत्नीने ह्या मुलावर केलेल्या सुसंस्काराबद्दल तुम्ही काय बोलाल?
नमस्कार, मी गेली चाळीस वर्षापासून शेती करत आहे. माझ्या वडिलांचं अकाली निधन झाल्यामुळे माझं शिक्षण काही झालं नाही. शिक्षणाची खंत मनामध्ये राहिली, शिक्षण घ्यायची खंत मनामध्ये राहिली, पण ती ते स्वप्न मी माझ्या मुलांमध्ये पाहिलं आणि मुलांना चांगले संस्कार दिले आणि त्यांच्या शिक्षणाकडं अधिक लक्ष देता अधिक लक्ष दिलं आणि त्या मुलांना योग्य ठिकाणी ॲडमिशन घेणं, त्यांना तो लागणारा खर्च असेल तो पुरवणं, वह्या पुस्तकांची अडचण सोडवणं, त्यांच्या सगळ्या बारीक सारीक अडचणी मी जाणीवपूर्वक लक्ष दिल्यामुळं मला असं वाटतं मुलांनी माझ्या माझे संस्कार पाळले आणि त्याच्यामुळे ती मुलं आज यशाच्या पलीकडे गेलेत.
या ठिकाणी नानाशेठ गाडेकर, एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की आजचा विद्यार्थी हा उद्याच्या राष्ट्राचा भावी आधारस्तंभ असतो आणि तो निश्चितपणे तयार करण्याचं काम तुम्ही केलं आहे. यामध्ये स्वतः तुम्ही असाल, तुमची पत्नी असेल, यांचा फार मोलाचा वाटा आहे. या ठिकाणी आज अक्षय आनंदराव तथा नानाशेठ गाडेकर यांचे चिरंजीव म्हणजेच अक्षय हा एम पी एस सी उत्तीर्ण झालेला आहे आणि तो आता अन्न व औषध प्रशासन मंत्रालय या विभागामध्ये अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून जाणार आहे आणि या मुळाखोऱ्याचा मान आणि स्वाभिमान उंचावणार आहे. आणि मला वाटतं या आपल्या ह्या मुळाखोरे आणि पठारभाग परिसरामध्ये आणि ह्या गावामध्ये, आदर्श गाव बोरबनमध्ये हा विद्यार्थी पहिला एम पी एस सी झालेला आहे. त्याचं पुन्हा एकदा मी महाराष्ट्र नवस्फूर्ती टी व्ही न्यूज आणि all India superstar media Maharashtra राज्याचा प्रदेशाध्यक्ष नात्यानं आपलं दोघांचे पुन्हा अभिनंदन करतो आणि या आपल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.